Preview.
Bharatiya Janata party पनवेलतर्फे महारोजगार मेळावा 2025चे आयोजन. रोजगार शोधणाऱ्यांना नोकरीची सुवर्णसंधी. नागोठणे रोशन पत्की. भारतीय जनता पार्टी पनवेलतर्फे युवकांसाठी नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यासाठी महारोजगार मेळावा 2025चे आयोजन दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता चांगू काना ठाकूर महाविद्यालय, खांदा कॉलनी, पनवेल येथे आयोजित करण्यात आला आहे. 10वी, 12वी, ITI, डिप्लोमाधारक, पदवीधर, पदव्युत्तर, अकुशल उमेदवार या सर्वांसाठी नामांकित कंपन्या व उद्योगामध्ये उत्तम नोकरी संधी मिळण्यासाठी या महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये देशातील नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. त्याचप्रमाणे जागेवरच नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. मोसम नेटवर्किंगची सुवर्णसंधी या मेळाव्यात असणार आहे. या मेळाव्याचे खास वैशिष्ट्य आहे. या मेळाव्याच्या अधिक माहितीसाठी 9930074587 व 9920765765 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. 2 ऑगस्ट रोजी चांगुकाना ठाकूर महाविद्यालय प्लेसमेंट सेल आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं एका रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचं कौशल्य ज्यांच्याकडे आहे, वेगवेगळ्या क्वालिफिकेशनच्या सर्व तरुण तरुणींच्यासाठी एक रोजगाराची मोठी संधी निर्माण होते. अंदाजे 60 कंपन्या 4000पेक्षा जास्त रोजगाराच्या संधी घेऊन या रोजगार मेळाव्यामध्ये येत आहेत. त्याचा अर्थ एका अर्थानं हा महारोजगार मेळावा आहे. या सगळ्या पनवेल तालुक्यामधल्या औद्योगिक पद्धतीच्या कंपन्या, यामध्ये असलेले बँकिंग, फायनान्शियल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे सेक्टर्स, या सर्वांच्या ज्या गरजा भागवण्याच्या दृष्टिकोनातून या रोजगार मेळाव्याचं आयोजन होते आणि त्या माध्यमातून पनवेल आणि परिसरातल्या 4000पेक्षा जास्त तरुणांना ही रोजगाराची संधी निर्माण होते. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या संधीचा अवश्य फायदा घ्यावा. आम्ही सोबत देत असलेला हा जो QR code आहे, हा QR code scan करून आपण आजच आपली नोंदणी करा आणि त्याचबरोबर आपल्या जीवनाची पुढची दिशा निवडा. आपणा सर्वांना आमच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.